स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काळ्या मसाल्याची भरलेली वांगी करतोय. त्याच्यासाठी मी जाळी ठेवली आहे गॅसवर आणि कांदे दोन दोन भाग करून आपण भाजून घेणार आहे. असे दोन भाग केले, तीन मोठे कांदे घेतलेले मैत्रिणींनो, ते भाजण्यासाठी ठेवले. पाच ते दहा मिनिटांमध्ये कांदे भाजून होते. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपण इतका छान असा काळा कलरचा कांदा भाजलेला आहे. हे बघा आता मी काढते आणि त्याच जाळीवर आपण लागेल तसं म्हणजे अर्धी वाटी मी खोबरं भाजते. हे बघा, तर मैत्रिणींनो आपण खोबरं पण खूप छान प्रकारे भाजलंय. हे बघा, खोबरं पण भाजलंय. आणि काळ्या मसाल्यासाठी मी दोन तीन हिरव्या मिरच्या फ्लेवरसाठी घेतल्या आहे. एवढा अद्रकचा तुकडा घेतला आहे छोटासा आणि लसूण तळून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो बघा, सात ते आठ वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात कढीपत्ता पण घेतलेला आहे. फोडणीसाठी मी पातेलं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आणि आता मी आपण मिक्सरला जो वाटलेला कांदा लसूण अद्रक मसाला आहे तो टाकते. त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली आहे. आपला काळा मसाला टाकलेला आहे घर घरगुती, दोन चमचे घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. हे बघा, पाच दहा मिनिटात तेलामध्ये मसाला छान तळला गेला. आता आता आपण वांगी टाकू. तर मैत्रिणींनो बघा, आपला वांग्यामध्ये छान मसाला पण भरला गेला आणि वांगी पण छान तळल्या गेली. एक दोन मिनिटात आपण लगेच पाणी टाकू. तर मैत्रिणींनो बघा, छान वांगी वांग्यामध्ये छान मसाला भरला गेलेला आहे. पाच दहा मिनिटं आपण छान तळून घेतलेले मसाल्यामध्ये ते. आता मिक्सरमध्ये वाटण केलेलं ते पाणी आहे ना, ते टाकते याच्यामध्ये. हे बघा मैत्रिणींनो, अर्धा ग्लास पाणी टाकते मी आणि एक दहा मिनिटात वांगे शिजोपर्यंत झाकण ठेवते. मैत्रिणींनो हे बघा, आपली वांग्याची भाजी अशा प्रकारे छान तयार झाली आहे.
तर मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी तयार झाली. बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. मी जशी बनवली तशी तुम्ही पण बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आवडल्यास मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.